मंडळी, तुम्हाला सुद्धा भरली वांगी खायला आवडते का? तर आज मी तुम्हाला अगदी झटपट बनणारी दहा मिनिटात आणि ती सुद्धा कुकरमध्ये भरली वांगी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला जर टिफिनसाठी ही भाजी बनवायची असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी अगदी झटपट दहा मिनिटात तुम्ही ही भरली वांगी बनवू शकता. चला तर बनवायला घेऊयात. तर भरली वांगी बनवण्यासाठी इथे मी मीडियम आकाराची पाव किलो वांगी घेतलेली आहे. तुम्ही यापेक्षा लहान असलेली सुद्धा वांगी घेऊ शकता किंवा काटेरी वांगी सुद्धा घेऊ शकता. आता ही वांगी मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, कारण आपल्याला ही कापून पाण्यामध्येच ठेवायची आहेत, नाहीतर ती काळी पडतात. तर आधी याचे बा बाजूचे देठं काढून घ्यायची आहे. मोठा देठ आहे ते सुद्धा काढायचा आहे आणि याचे असे चार भाग करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने. आणि काटेरी वांगी असतील तर त्याचे काटे काढून टाकायचे आणि या पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. सगळे वांगी मी कापून घेतले, त्यामधलं एक वांग जे होतं त्यामध्ये अळी होती, यासाठी असे मधून कट करायचे आणि बघायचे यामध्ये अळ्या तर नाहीत ना. तर एक वांगीमध्ये अळी होत्या म्हणून मी ती काढून टाकली. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ पाण्यात मिक्स करून घेऊया आणि असंच बाजूला ठेवून देऊया, म्हणजे हे वांग काळं पडणार नाही. भरली वांगी बनवण्यासाठी एक वाटण बनवूयात. यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये एक वाटी ओलं किसलेलं खोबरं घालायचं. तुमच्याकडे सुकं खोबरं असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर इथे मी दहा ते बारा बारीक लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसूण बारीक होते, लहान होते म्हणून मी जास्त घातलेत. तुमच्याकडे मोठे असतील तर कमी घाला. एक इंच आल्याचा तुकडा घातलाय. आता या मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या तोडून घेतल्या आहेत. या तिखट नाहीत, साध्या ज्या मिरच्या असतात ना बिना तिखटाच्या त्या घेतल्या आहेत. तुम्ही जर तिखट मिरच्या घालाल तर प्रमाण कमी करा. मूठभर कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता आपल्याला असंच हे जाडसर वाटून घ्यायचं, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर मिक्सरला मी हे बघा जाडसर वाटून घेतलंय, पाणी अजिबात वापरलेलं नाही. या वाटणामध्ये जर तुम्ही भरली वांगी बनवाल ना, खायला अप्रतिम लागते. चला तर आता कुकरमध्येच आपण भरली वांगी बनवतोय. यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलाय गरम करायला. दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे. यानंतर एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिरं चांगलं खमंग सुगंध यायला लागला. यानंतर हिंग घालायची आहे. हिंग पावडर घालून घ्यायची आणि गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवलेली आहे. आता इथे एक बारीक चिरलेला मोठा कांदा घेतलाय. कांदा घालायचा यामध्ये आणि चांगला परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान शिजवून घेतलाय, मऊ झालाय कांदा. आता आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं. हे वाटण तुम्ही वाटून फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवू शकता आणि आयत्या वेळेला भाजी बनवताना किंवा इतर काही पदार्थ बनवताना झटपट याचा वापर करू शकता. पण हे वाटण तुम्ही फ्रेशच वापरा, याचा फ्लेवर खूप छान येतो. तर सगळं वाटण मी यामध्ये घातलंय. आता हे वाटणसुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण कच्चं आहे त्यामुळे याला चांगला फ्लेवर येण्यासाठी तेलामध्ये छान परतून घ्यायचं, म्हणजे खमंग सुगंध येतो. या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं दोन मिनिटं या तेलावरच परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपलं छान आता शिजवून झालेलं आहे. आता मसाले घालूया. तर मसाले घालण्यासाठी इथे मी पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची, यामुळे याला रंग खूप चांगला येतो. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे आणि जिऱ्याची पावडर घातली आहे. यानंतर एक मोठा चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घेतला आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आपल्याला गरम मसाला घालायची अजिबात गरज लागत नाही, यामध्ये सगळं असतं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले चांगले परतून घ्यायचे. तेलावर अशा पद्धतीने मसाले चांगले परतून घेतले ना की कोणत्याही पदार्थाला चव खूप चांगली येते. तर दोन मिनिटं हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं कुकरला खाली तळाला लागलंय, सगळे मसाले असे काढून घ्यायचे आणि यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे हे मसाले अजून चांगले शिजले जातील. शिवाय मसाले तळाला सुद्धा लागणार नाहीत. तर मी इथे दोन चमचे पाणी घातलंय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर हा मसाला चांगला शिजवून घेऊया. तर याला छान आता तेल सुटलंय पहा, मसाले चांगले शिजले आहेत. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. यानंतर एक मोठा बटाटा मी उभा असा चिरून घेतलाय. तुम्हाला भरली वांगीमध्ये बटाटा नको असेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण आमच्याकडे बटाटे खातात आवडीने, यासाठी मी इथे बटाटा घातलेला आहे. बटाट्याला मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा, कोट करून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. यानंतर पाणी घालायचं आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी घालून यामध्ये घातलंय. तुम्ही भांड्यामध्ये कढईमध्ये करत असाल ही भाजी तर इथे गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे तर्री खूप चांगली येते. तर इथे मी कुकरमध्येच बनवते, यासाठी साध्या पाण्याचा वापर केलाय. चांगला कड काढायचा आहे. झाकण ठेवून फक्त दोन मिनिटं आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचे, कारण वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो. दोन मिनिटे बटाटे मी छान शिजवून घेतले. चांगली याला एक उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवून हे बटाटे शिजवले. आता आपण वांगी कापून ठेवलेली ती वांगी यामध्ये घालायची.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित वांगीला आणि बटाट्याला लागले जातात. व्यवस्थित अशा पद्धतीने कोट करून घ्यायचं. दोन मिनटं चांगली ही भाजी शिजवून घ्यायची, चांगली उकळी काढून घ्यायची आणि आता याला झाकण लावायचं आहे कुकरचं. आता कुकरचं झाकण लावून फक्त आपल्याला एक शिटी काढायची आहे, जास्त शिट्या काढायच्या नाही. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच मी एक शिटी काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कुकरला आता एक शिटी झालेली आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवर दोन ते तीन मिनटं असाच कुकर ठेवायचा आहे गॅसवर आणि त्यानंतर दोन मिनिटांनी गॅस बंद करून टाकायचा. पूर्णपणे कुकर थंड झाल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं आहे. शिटी वर करून बघायची. पहा काय मस्त याला तर्री आलेली आहे. एका शिट्टीमध्येच आपली वांगी छान शिजवून झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता तुम्हाला मी दाखवते, पहा वांगी किती मस्त शिजली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते बनून. पहा वांगी एका शिट्टीमध्ये चांगली शिजलेली आहे. यासाठी जास्त शिट्या काढायच्या नाहीत, नाहीतर वांगी एकदम मॅन होतात, म्हणजे जास्त शिजतात. तर अगदी दहा मिनिटात ही भरली वांगी बनवून आपली तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत खायला ही भरली वांगी अप्रतिम लागते. नक्की बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. घाई गडबडीच्या वेळी अगदी झटपट तुम्ही दहा मिनिटात सकाळच्या वेळेला टिफिनसाठी ही भरली वांगी बनवू शकता. तुम्हाला भरली वांगी आवडत असेल तर या पद्धतीने बनवून नक्की बघा. recipe जराही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.